सांगली पोलिसांचे व्यवहार आता कॅशलेस होणार. पोलीस आता दंडाच्या पावत्या पॉस मशीनद्वारे देणार आहेत. पोलीस महानिरीक्षकांच्या उपस्थितीमध्ये पोलीस ठाण्यांना पॉस मशीनचे वाटप करण्यात आले. सांगली पोलिसांचे व्यवहार हे आता कॅशलेस झाले आहेत. त्यामुळे सांगली पोलीस आता दंडाच्या आणि सर्व करांच्या पावत्या पॉस मशीनवर देणार आहेत. यासाठी आज पोलीस महानिरीक्षकांच्या उपस्थितीत सांगली जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांना पॉस मशीनचे वाटप करण्यात आले. सांगली जिल्ह्यात आता वाहतूक शाखेचा दंड आणि पासपोर्ट ऑफिस सहित अन्य करांचा भरणा हा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. यासाठी सांगली पोलिसांकडे 28 पॉस मशीन प्राप्त झाले असून या मशीनद्वारे सर्व प्रकारचे दंड हे आता ऑनलाईन पद्धतीने भरता येणार आहेत. दंड भरल्यावर लगेचच वाहनधारकांना दंडाची पावतीही दिली जाणार आहे. त्यामुळे भ्रष्टाचारमुक्त आणि पारदर्शी कारभारास हातभार लागणार आहे. आज पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये सांगली जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांना पॉस मशीनचे वाटप करण्यात आले.
कॅशलेस व्यवहार करण्यासाठी पोलीस स्टेशनसाठी आणि 38 ब्रेथ अनालायझर्स मशीन्स या पोलीस स्टेशन आणि ट्रॅफिक ब्रँचला देऊ केलेल्या आहेत. पॉस मशीन्स पोलीस स्टेशनला जे वेगवेगळे दंड आकारले जातात, वेगवेगळ्या सर्व्हिसेस आम्ही देतो, त्याची फीज घेतली जाते. त्याचबरोबर ट्रॅफिक ब्रँच स्पॉट फाईन करते, त्यासाठी या पॉस मशीनचा वापर होईल. 38 ब्रेथ अनालायझर्स मशीन्स या ट्रॅफिक ब्रँच आणि पोलीस स्टेशनला दिलेल्या आहेत.
सर्व पोलीस स्टेशन कर्मचाऱ्यांनी पॉस मशीन्स घेऊन यायचे.
हायकोर्टच्या आदेशाप्रमाणे ब्रेथ अनालायझर मशीन प्रत्येक पोलीस स्टेशनला गेल्या पाहिजेत आणि हे उद्दिष्ट सफल करण्याच्या दृष्टीनं ही एक खूप चांगलं पाऊल आहे. निश्चितपणे या मशीनचा वापर आमचे कर्मचारी आणि अधिकारी ग्राउंडवर करतील, रस्त्यावरती करतील आणि ड्रंकन ड्रायव्हिंग हा खूप मोठा मिनेस आहे. आमच्या परिक्षेत्रामध्ये रोज 10 लोक ॲक्सिडेंट्समध्ये मृत्युमुखी पडत आहेत ऑन अन ॲव्हरेज. आम्हाला ही रस्त्यावरची शिस्त आणण्यासाठी या मशीन्सचा, या टेक्नॉलॉजीचा निश्चित फायदा होईल. CCTVचा प्रचंड फायदा आहे क्राईम डिटेक्शनसाठी, डेटरन्ससाठी आणि प्रिव्हेन्शनसाठी. त्या अनुषंगानं प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 3 पद्धतीनं CCTV कॅमेरे लावण्याच्या सूचना दिल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणावर कॅमेरेसुद्धा लावलेले आपल्याला दिसून येतात. कोल्हापूरमध्ये 250 कॅमेरे लावलेले आहेत. मी एका छोट्या प्लेस अक्कलकोटला गेलो होतो, 70 कॅमेरे लावलेले आहेत. नगरपालिका किंवा महानगरपालिकेच्या माध्यमातून CCTV लावणं, दुसरं DPDCच्या माध्यमातून त्याच्यासाठी फंड उपलब्ध करून देणं. आता ते गृह विभागाचा एक सेक्शन होता, त्यातला काढून टाकल्यामुळे आम्हाला DPDCमधनं सुद्धा पैसे यासाठी उपलब्ध होऊ शकतील. आणि तिसरं म्हणजे लोकांच्या सहभागातनं व्यापारी, इंडस्ट्रीज, वेगवेगळ्या हाऊसिंग सोसायटी याच्या माध्यमातून CCTV कॅमेरे लावण्याचा मोठा ड्राईव्ह पूर्ण रेंजमध्ये घेतलेला आहे. त्या माध्यमातून आम्हाला आईज आणि इयर्स म्हणजे डोळे आणि कान असल्याची या कॅमेऱ्यांची मदत होईल आणि त्याचा फीड ऑप्टिकल फायबरच्या केबलच्या केबल नेटवर्कसाठी वापरले जातात, त्याच्या माध्यमातून पोलीस स्टेशनला देऊन 24/7 त्याच्यावर मॉनिटरिंग करण्याचे प्रयत्न राहतील.
Bureau report, SBN Marathi.